भारतभूमीच्या पुण्यप्रदेशात, जेथे हिमालयाच्या उंच शिखरातून दैवत्व प्रकट होते आणि तिथे प्रत्येक नदी आपल्या पवित्र प्रवाहातून आशीर्वाद वर्षवते, तेथे सुरू होते एक दिव्य यात्रा, chardham यात्रा. 29 तासाच्या रेल्वे प्रवासानंतर आम्ही हरिद्वार रेल्वे स्थानकावर उतरलो. अल्पोपहार उरकून आम्ही आमचे प्रथम धाम म्हणजेच यमुनोत्रीच्या दिशेने वाटचाल सुरू केली. सकाळी 5:30ला यमुनोत्रीच्या पायथ्याशी पोहोचून 6 किलोमीटर ट्रेकला आम्ही सुरुवात केली. निसर्गरम्य दृश्य पाहत पाहत आम्ही यमुनोत्रीचा पर्वत चढू लागलो. 2.5 तासांच्या पायपीटीनंतर यमुनोत्री मंदिराचे सुखद दर्शन आम्हाला घडले. हॉटेलमधून सकाळी 5ला निघून गंगोत्रीला पोचलो. गंगेच्या पात्राचे दर्शन घेऊन गंगोत्री मंदिरात नतमस्तक झालो.
मनमोहक निसर्ग सौंदर्य, घाट, बर्फाच्छादित पर्वतरांगा, खळखळून वाहणाऱ्या नद्या पाहत आम्ही आमच्या ड्रीम डेस्टिनेशनला निघालो, kedarnath, माझ्या बकेट लिस्टमधले प्रथम स्थानाचे ठिकाण. गौरीकुंडाचे दर्शन घेऊन सकाळी 10च्या दरम्यान आम्ही kedarnathच्या 16 किलोमीटर ट्रेकला प्रारंभ केला. बॅगमध्ये ठराविक सामान घेऊन आम्ही चढाई सुरू केली. मनात श्रद्धा, ओठावर भोलेनाथाचा जप आणि मंदिर दर्शनाची आतुरता यात 8 तास कसे निघून गेले कळालेच नाही. वेळेत मंदिर परिसरात पोचलो आणि संध्या आरतीचा आस्वाद घेतला.
हर महादेव.
सकाळी 6 वाजता दर्शनासाठी रांगेत उभे राहिलो. 8 तासाच्या प्रतीक्षेनंतर kedarnath मंदिराच्या गाभाऱ्यात देवदर्शनाचा योग जुळून आला. मंदिर परिसर, भीमशिला पाहून जड अंतःकरणाने kedarnath पर्वत उतरायला सुरुवात केली. संध्याकाळी सुमारे 4च्या दरम्यान आम्ही badrinath परिसरात पोहोचलो. तेथून पुढे 4 किलोमीटरवर भारताचे प्रथम गाव म्हणून प्रसिद्धी मिळवलेले माणा गाव आहे. सरस्वती नदी जेथे उगम पावून पाताळात लुप्त होते तेच हे गाव. पौराणिक कथेनुसार याच गावातून पांडव स्वर्गासाठी निघाले होते. भारताच्या प्रथम गावात हजेरी लावून परत बद्रीनाथाच्या वाटेने आम्ही निघालो. संध्याकाळी मंदिरात पोचून दर्शन घेतले. ही यात्रा फक्त डोंगरदऱ्यातून जाणारी वाट नाही, ही आहे आत्म्याला शांती देणारी, भक्तीने ओथंबलेली वाटचाल. यमुनोत्रीच्या उदात्त शांततेपासून गंगोत्रीच्या पवित्र प्रवाहापर्यंत, केदारनाथाच्या कठोर तपस्येतून बद्रीनाथाच्या अद्वितीय दिव्यत्वापर्यंत, निसर्गाच्या साक्षीने, देवांच्या आशीर्वादाने आणि भक्तीच्या प्रकाशात ही आहे chardham यात्रा.